चला तर मग आज मी चालली आहे नारायणपूरला. अर्ध्या रस्त्यात जायला मी कॅब केली होती, पण काय रस्त्यात आम्हाला एक टेम्पोवाला ठोकून गेला. सो ही अर्ध्या रस्त्यात मला घ्यायला आली. आम्ही आता निघालो आहे नारायणपूरला जायला. ते म्हणतात ना, स्वामी सदैव पाठीशी असतात, तर कायम स्वामी आम्हाला असेच दिसतात जाताना कुठे पण.
आमचं पिंपरी चिंचवड बरं बरं की नाही सांग ड्रायव्हर आमचा.
तर मी हे असं पुण्याचं ट्रॅफिक पाहून बोलले. सो अर्ध्या रस्त्यात आल्यावर आम्हाला कळतं की आम्हाला जायचं होतं दिवे घाटातून आणि गुगल मॅपने आम्हाला घेऊन आले कात्रजच्या टनलमधून. मग आमच्या रायडरनी एक स्टॉप घेतला चाय नाश्त्यासाठी. आम्ही चहा पिलो, मग भूर निघालो. आत्ताचा इन्सिडेंट पाहून तुम्ही बोलत असाल काय झालं, तर ॲक्च्युली आम्ही पडता पडता वाचलो. तर कसं बसं सिंगल पीसमध्ये आम्ही मन मंदिरात सुखरूप पोचलो आणि मंदिरात गेल्यावर आरती चालू होती, तर आम्ही आरतीचं लाभ घेतला, पालखी पाहिली. तुम्ही पण दर्शन घ्या आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.